मावशी, तुमचं जरा नाव सांगा.
सुमन शंभू पवार.
जरा मोठ्यानं सांगा.
सुमन शंभू पवार.
कुठलं गाव?
डोंगरवाडी.
तालुका?
मिरज.
जिल्हा?
सांगली.
अरे वा. काय करता तुम्ही?
आम्ही शेती करतोय.
अरे वा. काय त्रास होता तुम्हाला?
त्रास माझं गुडघं दुखत होतं, सांधवाय, थायरॉईड, या सगळ्या गोळ्या चालू होत्या.
हा. हा.
आता संपूर्ण गोळ्या माझ्या बंद आहेत त्या.
म्हणजे किती गोळ्या होत्या?
गोळ्या दिवसाच्या 10-12 गोळ्या खात होते.
दिवसाच्या 10-12?
होय.
किती वर्षापासून खात होता?
गोळ्या खाऊन आता 20 वर्ष होऊन गेली.
20 वर्षापासून का गोळ्या खात होता?
होय.
बर. मग काय म्हणजे उठायला वगैरे येत होतं तुम्हाला?
मला उठायला येत नव्हतं, बसलं तर असं उठवत होती. दोन भांडी घेऊन मला बाहेर जायला येत नव्हतं का स्वयंपाकाला बसायला येत नव्हतं.
बर.
मग आता पाक बंद झाले, गोळ्या बंद आहेत त्या.
गोळ्या कधीपासून बंद केल्या?
गोळ्या आता 2-3 महिने झालं गोळ्या बंदच आहेत त्या.
कशा काय गोळ्या बंद झाल्या?
गोळ्या जी ती घेतलं का नाही, ते काय मला मलाही बी नाही ते.
काय घेतलं?
मॅग्नेटिक.
मॅग्नेट. हे हातात काठी घेतल्याशिवाय मला उठायलाच येत नव्हतं.
मॅग्नेटचं काय? बर.
हाताला असं घट्ट पडलं होतं बघा, अजून घट्ट आहे.
हा, काठी टेकून, काठी
नाही नाही, असं हात टेकून.
असं टेकून त्याच्या उठायला येत होतं.
उठायलाच येत नव्हतं.
हा, हेच म्हणता ना हे?
हा, ही घेतल्यापासून मात्र माझं सगळं बंद झालं.
आता किती महिने झाले हे घेऊन?
घेऊन तरी पण 3-4 महिने झाले असेल. नाही तर 3 महिने झाले, 3 महिने.
नाही,
असं ठेवायचं. म्हणजे हे 3 महिने झालं तुम्ही वापरलंय.
होय.
3 महिने झालं वापरून, मग याचा रिझल्ट तुम्हाला खूप चांगला झालेला आहे.
होय, सगळं एकदम चांगलं झाले.
म्हणजे आता सगळ्या गोळ्या वगैरे सगळ्या बंद आहेत?
सगळ्या गोळ्या बंद आहेत.
मग आता काठी वापरता का तुम्ही?
नाही नाही.
आता काठी वापरायची गरज नाही?
काठी वापरत बी नाही, त्याला हातात घेत बी नाही मी.
अरे वा. मग आता उठायला वगैरे?
होय, येते.
पहिलं मांडी घालून बसायला येत होतं आता?
मांडी घालून बसाय बी येत नव्हतं आणि बसलं तर असं केल्याशिवाय मला उठाय येत नव्हतं.
अरे वा. गुडघे वगैरे काय तर सुजलेले होते काय?
गुडघं सगळं पाक सुजून असं असं झालं गुडघं हे.
बरं, मग आता?
आता सगळं कमी पडलंय.
आता सूज वगैरे काहीच नाहीये?
सूज बीज काय नाही, उठा येते, बसा येते.
बर. वजन काय कमी जास्त काय वाटतंय का?
वजन कमी झाले की.
कमी झालंय. किती झालंय?
तरी पण हे 5-7 किलो कमी झाले.
अरे वा, 7 किलो कमी झालं.
होय.
अरे वा. बाकी झोप वगैरे छान लागते?
झोप बीप सगळं व्यवस्थित आहे.
पोट वगैरे छान साफ होतं?
होय.
मग आता तुम्हाला दिवसभर ताजं तवानं वाटतं का?
होय, ताजं आता रानात जावं वाटायला लागलंय.
अरे वा वा वा. मला सांगा, मग हे इतरांना काय सांगाल तुम्ही?
येतं ना काय, ही चांगलं आहे, तुम्ही घ्या. आणि दवाखान्यात घातलं तर काय, दवाखान्यात गेल्यावर काय गोळ्या खाल्ल्यावर लगेच फरकच पडतोय का आपणाला?
नाही पडत.
ही घ्या म्हणून सगळ्याच मी सांगायला लागले. जी ती माणूस म्हणते, तो काय केले तुझं अंग असं कसं उतरलंय?
अरे वा. मग काय सांगता त्यांना तुम्ही?
तेच मी सांगितलं, तुम्ही ही घेऊन बघा, गोळ्या बिळ्या माझ्या सगळ्या क्लिअर बंद झाल्या त्या.
बघा, तुमची इच्छा, घेत असलं घ्या, नाहीतर राहू द्या.
लोकांचा विश्वास बसत नाही त्याच्यावर.
बसत नाही त्यावर.
म्हणजे काय काय केलं त्याच्यावर तुम्ही?
ह्याच्यावर काय, बाटलीतलं पाणी पित्या, ती पट्टा घालत्या, ते मॅग्नेट हातरून त्यावर झोपत्या.
म्हणजे अंथरलंय, त्याच्यावर झोपताय, पाणी पिताय.
होय.
हातात बेल्ट बिल्ट दिसत नाही.
बेल्ट मगाशी घाम येताना काढून ठेवलाय.
अच्छा, म्हणजे बेल्ट घालताय ना?
होय.
बर बर बर, आता हे कंपनीनं बनवलंय, हे आजारी माणसासाठी नाही बनवलेलं, पण आजारी पडू नये याच्यासाठी बनवलंय.
बेल्ट घालते.
पण तुम्हाला चांगला रिझल्ट आलाय.
होय.
तुम्ही आम्हाला चांगली मुलाखत दिली.
होय.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि असंच काही तुमच्या पाहुण्यांना सांगा, मित्रमंडळींना सांगा.
सांगितलं, आमच्या भावाला सांगितलं, भाऊजीला, मावशीच्या सुनाला सांगितलं तुम्ही घ्या म्हणून. घेतलंय, कमी पडलंय ते शिंदा बी.
तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो होतो डोंगर वाडीमध्ये. हे सांगली जिल्ह्यातलं गाव आहे. 3 महिन्यापूर्वी आईना दिलेलं होतं, परंतु खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. ज्यांना उठायला येत नव्हतं, काठी घेतल्याशिवाय चालायला येत नव्हतं, पाय सुजलेले असायचे, जवळजवळ सकाळीच आता 5-6 गोळ्या, संध्याकाळी 5-6 गोळ्या, 10-12 गोळ्या खात होते. गेल्या 20 वर्षापासूनचा हा प्रॉब्लेम होता आणि तो आता बऱ्यापैकी पूर्णपणे बरा झाला आहे. बऱ्यापैकी म्हणायचं का पूर्णपणे?
पूर्ण बंद झालं.
पूर्ण बरा झालेला आहे. आता कुठल्याही गोळ्या खात नाहीत. तर मित्रांनो, हा E-Biotoriumचा खूप चांगला मॅग्नेटिक थेरपीचा उपयोग आहे. तुम्ही सर्वांनी वापरावं. धन्यवाद.